नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. समोसा, कचोरी, पाणीपुरी, कोणतेही चाट असो की स्नॅक्स, त्यासोबत आपल्याला चटणी लागतेच, मग ती कोथिंबीरची असो की चिंचेची. पण आज आपण अशीच एक चटपटीत चटणी बघणार आहोत जी कोणत्याही स्नॅक्ससोबत किंवा कोणत्याही चाटसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आज आपण आरोग्यदायी खजूरची चटणी बघणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे खजूर खाणे आपल्या शरीरासाठी किती चांगले असते. खजूर खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, तेही जाणून घेणार आहोत. चला तर बनवूया खजूरची चटपटीत चटणी. खजूरची चटणी बनवण्यासाठी इथे एक मोठी वाटी खजूर घेतली आहे. सर्वप्रथम खजूरला स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे 2 ते 3 पाण्याने खजूरला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कधी कधी खजूरमध्ये बारीक खडे असतात, तर धुतल्यामुळे ते निघून जातात. खजूरला बारीक कट करून घेऊया. यातील बियांना साईडला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे सुरीच्या मदतीने याला बारीक कट करून घेत आहे मी. सर्व खजूरच्या बिया काढून यांना कट करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व खजूरला मी कट करून घेतलं आहे व बियांना साईडला ठेवलं आहे. अर्धा वाटी गूळ घेतला आहे. आता एका पातेल्यामध्ये हा गूळ टाकूया. यामध्ये टाकूया 1 वाटी पाणी. गुळाला चांगलं वितळून घ्यायचं आहे. तर गॅसवर ठेवत आहे पातेल्याला. आता गॅसची फ्लेम मध्यम आहे. गुळाला चांगलं वितळून घेऊया. चटणीसाठी आपल्याला लागणार आहे लाल मिरची पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, किशमिश, साधं मीठ, काळं मीठ, थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पाण्यामध्ये गूळ चांगला वितळला आहे. आता यामध्ये टाकूया खजूर. चटणीसाठी गुळाचा वापर केला आहे मी. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरेचा वापरही करू शकता. खजूरला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया किशमिश, भिजवलेली चिंच. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला 1 ते 2 मिनटं असंच मध्यम फ्लेमवर उकळू देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर याला चांगली उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत व याला असंच भिजू देणार आहोत 1 ते 1.5 तास. 1.5 तासानंतर झाकण काढून घेतलं आहे. हे मिश्रण चांगलं थंड झालं आहे व खजूर व सर्व वस्तू चांगले भिजल्या गेल्या आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये हे टाकूया व याला चांगलं बारीक वाटून घेऊया. खजूरमध्ये नैसर्गिक शर्करा असते, म्हणजेच गोडवा, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. खजुरामध्ये फायबर असते जे पचनक्रिया सुधारते. खजूरला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. एका पातेल्यामध्ये हे मिश्रण काढूया. अशाच प्रकारे उरलेल्या खजूरलाही मिक्सरमधून फिरवून घेऊया.
खजुरामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, जे हाडांचे आरोग्य सुधारते आणि हाडे मजबूत बनवण्यास मदत करते. खजूर हा लोहाचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे ॲनिमियापासून बचाव होतो. खजूरमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचा निरोगी ठेवतात. खजूर खाण्याचे अजून इतरही फायदे आहे. तर अशा प्रकारे खजूरला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकूया. तर इथे अर्धा ते पाऊण कप पाणी ॲड केलं आहे मी. हे मिश्रण खूप घट्ट होतं म्हणून पाणी ॲड करायचं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. पातेल्याला गॅसवर ठेवलं आहे. आता यामध्ये आपण इतर राहिलेले मसाले टाकणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आहे. यामध्ये टाकूया जिरा पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर टाकूया पाव चमचा, गरम मसाला टाकला आहे पाव चमचा, काळं मीठ आहे ते टाकलं आहे पाव चमचा, पाव चमचा टाकला आहे साधं मीठ. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया. चटणीला सारखं मिक्स करत राहणार आहोत व 3 ते 4 मिनटं चांगलं शिजू देणार आहोत. ही चटणी एकदा बनली की हिला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही हिला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये 20 ते 25 दिवसासाठी स्टोअर करू शकता. ही चटणी एकदा बनवून ठेवली की मग आपण केव्हाही हिचा वापर करू शकतो. पाणीपुरी, कचोरी, समोसा, कोणताही चाट किंवा कोणताही स्नॅक्स असो त्यासोबत तुम्ही हिला खाऊ शकता. खजूरची चटणी आरोग्यदायी असते, कारण की खजूर खाण्याचे खूप सारे फायदे आहे. ज्यांना खजूर खायचा कंटाळा येतो त्यांनी अशी खजूरची चटणी बनवून ठेवली की तुम्ही हिचा वापर कधीही करू शकता. 4 मिनिट शिजवल्यानंतर चटणी इतकी घट्ट पडली आहे. जास्त घट्ट नाही करायची, कारण की थंड झाल्यावर ही अजून थोडीशी घट्ट पडते. गॅस बंद करूया व हिला थंड करून घेऊया. आता चटणी चांगली थंड झाली आहे. तुम्ही बघू शकता चटणी किती मस्त अशी दाटसर बनली आहे. खजूरची आरोग्यदायी चटणी तयार आहे. एका बाउलमध्ये हिला काढून घेऊया. तर अशा प्रकारे खजूरची चटपटीत आणि आरोग्यदायी चटणी तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.